आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागराळे येथे छत्रपती संभाजीराजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या महामानवांना अभिवादन. नागराळे येथील ग्रामविकास वाचनालय व व्ही. वाय. पाटील समाज प्रबोधन अकॅडमी नागराळे आयोजित स्वराज्यरक्षक संभाजीराजे यांचा बलिदान दिन व महाराष्ट्राचे भाग्यविधाते यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या प्रतिमांना उपस्थितांनी अभिवादन केलं. याप्रसंगी ज्येष्ठ पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते व्ही. वाय. पाटील म्हणाले, महापुरुषांची चरित्रे प्रेरणादायक असतात. या महामानवांचे कर्तृत्व सदैव मार्गदर्शक असते. याप्रसंगी ते पुढे म्हणाले, छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्याच्या शत्रूंचा नायनाट केला. त्यामुळे त्यांनी संभाजीराजांची प्रतिमा व्यसनी, स्त्रीलंपट, अन्यायी, भ्रष्ट, बदफैली राजा म्हणून बदनाम केली. हे वास्तव आता उजेडात आलं असून इतिहास संशोधकांनी असं घोषित केलं आहे. संभाजी महाराज हे स्वराज्यासाठी आत्माहुती देणारे महापराक्रमी निर्भय योद्धे होते. तसेच ते स्वराज्यरक्षक, स्वाभिमानी संस्कृत पंडित छत्रपती होते. त्यांचे चरित्र स्फूर्तिदायक आहे. तसेच महाराष्ट्राचे भाग्यविधाते यशवंतराव चव्हाण यांच्या आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचा वाटा आहे. ते फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांचे पुरस्कर्ते होते. प्रतिभावंत राजकारणी, दृष्टी नेते, फरडे वक्ते, उत्तम संसदपटू, निष्णात प्रशासक, उत्तम साहित्यिक, ज्ञानाधिष्ठ समाजाचे प्रवक्ते, साहित्यकला संस्कृती क्षेत्रातील गुणवंतांचे चाहते असणारे बहुआयामी नेते होते. त्यांचे नेतृत्व महाराष्ट्राच्या इतिहासातील सोनेरी पान आहे. याप्रसंगी सुनील पाटील, सयाजी पाटील, पांडुरंग हजारे, दत्ता पाटील, विकास पाटील, बबन पाटील, पोपट पाटील, सम्राट पाटील, महादेव पाटील, विशाल दिंडे, शरद जाधव, दिनकर पाटील, प्राध्यापक विशाल पाटील, सुशांत पाटील, उल्हास पाटील, राहुल पाटील, शाहूराज पाटील, राजेंद्र पाटील, अविनाश पाटील, राजेंद्र खराडे पाटील आदी मान्यवर हजर होते. समारोप विशाल दिंडे यांनी केला.
होते. जेवढं बोलून थोरात हा एक महाराष्ट्रातला अतिशय मोठा विद्वान, लढाऊ, पराक्रमी आणि महान लोकनायक असा राजा होऊन गेला. या संभाजी महाराजांची अतिशय मोठी बदनामी कोणी केली असेल तर सबंध ब्राह्मण समाजाने बदनामी केली. आणि त्याचं काय?